हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता आपण वर्षभर टिकणारा असा तिखट मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे गरम मसाल्याचं पाकीट घेतलेलं आहे आणि आपले दोन किलो मिरचीसाठी हे पाकीटमध्ये पूर्ण मसाल्याची असतो, तर तो मसाला आपण वापरू शकतो. तर मी आता हे पाकीटच वापरते, तर दोन ते तीन वर्ष झालं. नाही तर पहिलं मी तोळ्यावरती आणायची मसाला, पण आता हे मिळतं सगळं साहित्य आणि एक्स्ट्राचं पण मी दुसरं घरात जे आपलं गरम मसाला असतं तेही वापरते, त्यामुळे हे बरोबर ही क्वांटिटी बरोबर होती. आणि त्यासाठी मी आता तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे पहिल्यांदा सर्वात पहिलं. तर तेल गरम करून थंड होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर मी एका साईडला तेल गरम झाल्यानंतर मी धने घेतलेले आहेत. धने गरम करून झाल्यानंतर आपल्याला एक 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 सगळे आपले जे साहित्य घेतलेले आहे आपण ते सगळं असे गरम करून घ्यायचं आहे, पण एकदम कमी कमी तेलामध्ये. जास्त तेल घातलं तर आपला मसाला त्यांना कुटताना त्यांनाही त्रास होतो आणि आपला मसाला कुटला जात नाही. त्यासाठी एक एक हे करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी कांदे पाच ते सहा दिवस वाळून घेतले होते, तर ते कांदे बघा असे सुकलेले आहेत. तर आता मी हे कांदे वाळून झालेले आहेत मस्तपैकी, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर हे पण तळून घ्यायचे. त्यानंतर खोबरं पण भाजून घ्यायचे. खोबरे असं उभं चिरलेलं आहे मी. आणि मग हळकुंड हळकुंड भाजून झाल्यानंतर आपले हे पांढरे तीळ हे सगळं एक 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 फक्त एवढंच की हळकुंड तळून घ्यायचे चांगले तेलामध्ये. आणि त्यानंतर पांढरं तीळ टाकलेलं आहे. आणि मग मिरची मिरची अशीच एकाच पातेल्यात हे गरम करून घेतलेली आहे मी. आणि बेडगी मिरची कढईमध्ये सेपरेट अशी गरम करून घेतली होती. तर सर्व असं भाजून घेतलेलं आहे मी. आणि मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. कमी लोटू गॅसवर घ्यायचं भाजून, म्हणजे कसं आपलं आतून पूर्ण भाजलं झालं भाजण्यात आलं पाहिजे आपले. आणि त्यानंतर सर्व झालेले आहे भाजून, ते थंड करण्यासाठी ठेवलेले. खडे मसाले जास्त भाजायचे नाहीत, फक्त थोडेसे प्रमाणात भाजून घ्यायचे. आणि आता थंड होण्यासाठी मी एवढं ठेवलेलं आहे साईडला. नंतर मी डंकावर गेले होते, डंकावर मी कुटून घेतलेलं आहे. ते सगळे नंबरला बसलेले होते. आणि ती शेजारी दिदी आहे, तर तिला तिने पण माझ्यामुळे तिनेही मसाला केलेला आहे. तर मी मसाल्यासाठी एक किलो मीठ नेलेलं होतं, तर त्या मावशीने अंदाजानुसार मीठ टाकलेलं आहे. तर हा मसाला खूप छान झाला आहे. तर तुम्ही पण करून बघा हा मसाला आणि तुम्हाला कसा वाटते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब हे नक्की करा.